नमस्कार, मी ऐश्वर्या खेडेकर, तुम्ही पाहताय deepvahini. सुरुवात करूयात बातमीपत्राला, पण त्याआधी पाहूयात आजच्या महत्त्वाच्या घडामोडी. कोकणात देवीचा फाग बोलवून फाग पंचमीला पहिली होळी पेटवत शिमगा उत्सवाला सुरुवात. अतिक्रमण हटवल्याशिवाय उपोषण सोडणार नाही, परकार यांचा इशारा. माझी शाळा सुंदर शाळा अभियानाअंतर्गत तालुका स्तरावर प्रथम क्रमांक प्राप्त रोटरी स्कूलचा भव्य सत्कार संपन्न. शिवतेज आरोग्य सेवा संस्था khed येथे नवतेजस्विनी प्रदर्शन दोन हजार चोवीसचं उद्घाटन संपन्न आणि khed तहसील कार्यालयात जागतिक ग्राहक दिन उत्साहात साजरा. पाहुयात सविस्तर वृत्त. फाग पंचमी म्हणजेच फाल्गुन पंचमीच्या रात्री रत्नागिरीमध्ये अनेक ठिकाणी होळ्या उभारल्या जातात. होळीसाठी शेवरीचं झाड आणून ते उभं केलं जातं. पुढचे पंधरा दिवस इथे रोज रात्री होम करून देवाचा जागर केला जातो. दरवर्षीप्रमाणे यंदाही होळीच्या सणाला खास सुट्टी घेऊन मोठ्या संख्येने चाकरमानी कोकणात दाखल झाले आहेत. त्यामुळे पुढचे पंधरा दिवस कोकणात होळीचा जागर आणि धुमशान सुरू राहणार आहे. होळी पौर्णिमेपर्यंत शिमग्याचा हा उत्साह शिगेला पोहोचणार आहे. काल चौदा मार्च रोजी कोकणात प्रत्येक गावातील गावदेवी मंदिरात देवीची फाग बोलवून तसेच शेवर आणून तिची पूजा करून पहिली होळी पेटवून कोकणातील शिमगा उत्सवाला सुरुवात करण्यात आली. कोकणातील माणूस कामाधंद्यासाठी किती जरी लांब गेला असला तरी होळी आणि गणपतीच्या सणाला त्याचे पाय आपसुकच गावाकडे वळतात. वेगळी ऊर्जा आणि उत्साह घेऊन येणाऱ्या या सणाची चाकरमानी वर्षभर वाट पाहत असतात. खेडमध्ये देखील तरुण वर्ग आणि थोरा मोठ्यांनी एकत्र येत चौदा मार्च रोजी पहिली होळी पेटवून शिमगा उत्सवाला सुरुवात केली. दीपवाहिनीच्या सर्व प्रेक्षकांना होळी सणाच्या खूप खूप शुभेच्छा. आता वळूयात पुढच्या बातमीकडे. khed तालुक्यातील दस्तूर येथील परकार यांच्या मालकीच्या जागेत जाण्यासाठी असलेल्या रस्त्यावरील अतिक्रमण हटवले जावे यासाठी परकार गेल्या अनेक दिवसापासून झटत आहेत. गेल्या महिन्यात एकोणतीस फेब्रुवारी रोजी परकार यांनी उपोषणाचा पवित्रा हाती घेतला होता. मात्र बांधकाम उपविभाग khed यांनी पंधरा दिवसात हे अतिक्रमण हटवू असं लेखी आश्वासन दिलं आणि परकार यांनी यानंतर आपलं उपोषण स्थगित केलं. मात्र आज पंधरा मार्च बांधकाम उपविभाग khed यांनी दिलेल्या आश्वासनाचा शेवटचा दिवस. अखेर शेवटच्या दिवशी देखील बांधकाम उपविभाग khed यांनी आपल्या आश्वासनाची पूर्तता न केल्याने परकार यांनी सोळा मार्च पासून पुन्हा एकदा उपोषणाचा इशारा दिलाय. शिवाय अतिक्रमण हटवल्याशिवाय उपोषण सोडणार नसल्याची माहिती परकार यांनी दीपवाहिनीजवळ बोलताना दिली आहे.
अं, भाई नमस्कार. अ, तुम्ही एकोणतीस फेब्रुवारी रोजी उप अ, सार्वजनिक बांधकाम विभागाच्या विरोधात उपोषणाचं उपोषण त- चालू केलं होतं. त्या उपोषणासंदर्भात पुन्हा तुम्ही स्थगित केलेलं उपोषण पुन्हा करत आहात, त्याच्यामागचं कारण काय आणि का करत आहात?
माझं नाव मोहम्मद हुसेन अब्दुल्ला परकार आहे. मी एकोणतीस फेब्रुवारीला उपोषणाला बसलो होतो. रात्री उशिरा बांधकाम खात्याचे अधिकारी आशा जठार व नितीन नितीन पावसे हे दोघे येऊन आश्वासन देऊन लेट आश्वा लेखी आश्वासन दिले, पंधरा तारखेच्या आत अतिकृत बांधकाम तोडून देऊ असे आश्वासन दिले. त्यामुळे मी स्थगित केलं होतं, पण आत्तापर्यंत काहीही कारवाई त्यांनी केलेली नाही. टालाटालीची उत्तरे देत आहेत. त्याच्यामुळे त्यांच्या विरोधात मला परत उप उप स्थगित केलेलं उपोषण चालू करण्यास करावे लागत आहे.
आता तुम्ही उपोषण करतात, नेमकी तुमची उपोषणाची मागणी काय असणार आहे आणि उपोषणाची दिशा कशी असणार आहे?
माझी मागणी असणार आहे असे की बांधकाम खात्याने मला त्रास दिलेला आहे, त्याच्यावर काय कारवाई त्याच्या वरिष्ठ करतील ती कर कर करावी आणि माझं अतिक्रमित बांधकाम आहे ते काढल्याशिवाय मी उपोषण तोडणार नाही, काही झालं तरी.
पंधरा मार्च रोजी रोटरी इंग्लिश मीडियम स्कूल खेडमध्ये जिल्हा परिषद शाळेतील शिक्षकांचा अभ्यास दौरा संपन्न झाला. सदरच्या अभ्यास दौऱ्याप्रसंगी गटविकास अधिकारी यशवंत भांड, विस्तार अधिकारी विजय बाईत, विस्तार अधिकारी विघ्नेश खांडके, मुरडे केंद्रप्रमुख मंगेश भोसले, सुकिवली केंद्रप्रमुख परशुराम चैरे, मुरडे khed केंद्रप्रमुख अब्दुल रऊफ सुर्वे, रोटरी स्कूलचे चेअरमन बिपिनदादा पाटणे, रोट्रॅक संकेत बुटाला, शाळेच्या मुख्याध्यापिका भूमिता पटेल आणि मान्यवर यावेळेस उपस्थित होते. सर्वप्रथम उपस्थित khed शहरातील सर्व जिल्हा परिषद शाळेतील शिक्षकांनी संपूर्ण शाळेची पाहणी केली. शाळेत राबवलेले नवउपक्रम, परसबाग तसेच सामाजिक शास्त्र विभाग, कंपोस्ट खत प्रक्रिया युनिट, रोबोटिक्स लॅब, पावसाच्या पाण्याचा जमिनीत निचरा व्हावा यासाठीचं नियोजन, वर्गातील सजावट यासारख्या विविध उपक्रमांची पाहणी करून शाळेतील स्तुत्य उपक्रमांचं कौतुक केलं. यानंतर मुख्यमंत्री माझी शाळा सुंदर शाळा या राज्यव्यापी उपक्रमाअंतर्गत रोटरी स्कूलने तालुका स्तरावरती प्रथम क्रमांक पटकावल्याबद्दल उपस्थित मान्यवर गटविकास अधिकारी यशवंत भांड यांच्या हस्ते रोटरी स्कूलचे चेअरमन बिपिनदादा पाटणे आणि शाळेच्या मुख्याध्यापिका भूमिता पटेल यांचा भव्य असा सत्कार सोहळा संपन्न झाला. संस्थेचे चेअरमन बिपिनदादा पाटणे यांनी आपले मनोगत व्यक्त करताना विद्यार्थ्यांची उत्तमोत्तम शैक्षणिक प्रगती होण्याकरता रोटरी स्कूल नेहमीच तत्पर आहे. मुख्यमंत्री माझी शाळा सुंदर शाळा या उपक्रमाअंतर्गत रोटरी स्कूलचा तालुका स्तरावरती प्रथम क्रमांक आल्याबद्दल शाळेच्या मुख्याध्यापिका, सर्व शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी आणि विद्यार्थी यांचे चेअरमन बिपिनदादा पाटणे यांनी भरभरून कौतुक केलं. शेवटी रोटरी शाळेबरोबरच khed तालुक्यातील सर्व शिक्षकांनी एकमेकात समन्वय साधून khed तालुक्याच्या शैक्षणिक प्रगतीस हातभार लावावा अशी आशा देखील स्कूलचे चेअरमन बिपिनदादा पाटणे यांनी यावेळेस व्यक्त केली. तसेच रोटरी स्कूलमधील शिक्षक आणि विद्यार्थ्यांनी अनुभवातून शिक्षण अध्यापन या पद्धतीवरती आधारित इंग्रजी, गणित, समाजशास्त्र आणि विज्ञान या विषयावरील पाठ्यांचे नाटकीकरण तंत्राचा अवलंब करून सुरेख सादरीकरण केलं. यानंतर सांस्कृतिक विभागाने भारूड या लोककलेचे उत्तम सादरीकरण करून उपस्थित शिक्षकांची मने जिंकली.
सूर्य उगवला, प्रकाश पडला आणि आडवा डोंगर, आणि आडवा डोंगर तयाला नमस्कार.
खरं तर आम्ही एक प्रयोग करणार आहोत की आम्ही पूर्णपणे मराठी माध्यमाची एक वर्ग याच्यापुढे आम्ही चालू करणार आहोत की मराठीतून तुम्ही चालू हा आणि त्याच्यामध्ये असंही असेल की आमची मुलं इंग्लिशमध्ये कुठेही कमी पडणार नाही. खरं तर हे मी तुमच्यासाठीच सांगतोय की ही माझी स्पर्धा मी जे चालू करणार आहे हे तुमच्याशी स्पर्धा करण्याकरता करणार आहोत की तुम्ही आणि आम्ही मिळून आपण आपल्या लोकांसाठी, कारण आम-, आमच्याकडे सर्वच विद्यार्थी येऊ शकत नाहीये, सर्व तऱ्हेचे सर्व प्रकारचे जे पालक आहेत त्या पालकांना आमची फी परवडत असेल अशातला भाग नाही. त्यांना खऱ्या अर्थाने जर कोण, कोण गाईड करणार असाल तर तुम्ही करणार आहात. आणि मग तुमच्यासाठी तुम्ही आणि आम्ही मिळून आपल्या लोकांना म्हणजे खेडवासियांना तरी आपण काहीतरी वेगळं देऊ शकू की आपण काय करायला पाहिजे हे तुम्ही आणि आम्ही मिळून जर ठरवलं तर आपण खेडमध्ये एक वेगळं वातावरण तयार करू. खरं तर खेडचा पूर्णपणे विकास करावा या उद्देशाने मी पडलो होतो, परंतु मला लक्षात आलं की मला माझं कार्यक्षेत्र बदलावं लागेल आणि मग आम्ही हे शिक्षण क्षेत्र निवडलं आणि त्याच्यामध्ये आपण खेडमध्ये काहीतरी वेगळं करतोय. मग त्यासोबत आता आपण तुम्ही आणि आम्ही मिळून काहीतरी करूया आणि या पुढचं खेडचं शैक्षणिक वातावरण बदलूया. जय हिंद, जय महाराष्ट्र.
प्रत्येक गोष्ट तुमच्या मोबाईलमध्ये फोटो काढून ठेवली पाहिजे.
तुम्हाला असं बेचैन वाटलं, एवढं वाचलं तरी सुद्धा समाधान वाटलं पाहिजे. इतकी सुंदर विचार आहेत आणि सुंदर अतिशय तेजस्वी देशाच्या स्टार लोकांचे सगळे फोटो आहेत. आणि असं असलं की कॉन्फिडन्स बी वाढतो आपला, मुलांचाही वाढतो, आपलाही वाढतो. आपलाही कॉन्फिडन्स वाढला तर आपल्याला आपल्या आयुष्यात त्याचं महत्व आहेच आहे. तर आपण जास्तीत जास्त रोटरी शाळेचं अवलोकन करावं. ते तीन लाख म्हणजे तसे त्यांच्या तसा अपमान केल्यासारखं आहे. आपण कितीतरी लाखापेक्षा जास्त सन्मान करणाऱ्या लायकीची ही शाळा आहे. परंतु आपण आता शासनानं बांधील असल्यामुळे आपण ते तीन लाख रुपये देतोय. ते किती मिळाले त्याचा प्रश्न आहे. म्हणून मी बाईकला म्हणलं की मला काही झालं तरी त्या शाळेत जायचं आहे आणि पटेल मॅडमचा सत्कार करायचा आहे. आपण आमचे शिक्षक कोणीतरी मला येऊन म्हटलं पाहिजे की साहेब, हे रोटरीची शाळा पाहिल्यानंतर मलाही थोडं कॉन्फिडन्स आला, मी माझा वर्ग, तुम्ही वर्ग खोली करा तुमची, असे असे केले तुम्ही बघायला चला. त्यावेळेस मला हे जे तुमचा आज दिवस घालवलाय ना त्याचं सार्थक झालं असं समजेल.
महाराष्ट्र राज्याच्या प्रदूषण नियंत्रण मंडळाच्या अध्यक्षपदी सिद्धेशजी रामदासभाई कदम यांची निवड करण्यात आली आहे. khed तालुक्याचे सुपुत्र आणि शिवसेना नेते रामदासभाई कदम यांचे ज्येष्ठ चिरंजीव सिद्धेशजी कदम यांची महाराष्ट्र प्रदूषण नियंत्रण मंडळाच्या अध्यक्षपदावरती निवड करण्यात आली आहे. तरी काही दिवसापूर्वी सिद्धेशजी कदम यांनी आपल्या पदाचा कार्यभार स्वीकारलाय. यानंतर अनेक जण त्यांच्या भेटीला आणि शुभेच्छा देण्यासाठी उपस्थित राहत आहेत. दरम्यान जिल्हा प्रमुख शशिकांत चव्हाण यांनी सिद्धेशजी कदम यांची भेट घेत त्यांचे अभिनंदन केले आणि त्यांना शुभेच्छा देखील दिल्या. लायन्स क्लब ऑफ khed सिटीच्या वतीने पंधरा मार्च रोजी कोकण मराठी साहित्य परिषद खेडचे अध्यक्ष विमलकुमार जैन यांनी आपला वाढदिवस khed जामगे वृद्धाश्रमातील वृद्धांसमवेत केक कापून साजरा केला. यावेळी येथील आजी आजोबांना लायन्स क्लब ऑफ khed सिटीच्या वतीने जेवणाची व्यवस्था देखील करण्यात आली होती. या कार्यक्रमाप्रसंगी लायन्स क्लबचे अध्यक्ष रोहन विचारे, माजी अध्यक्ष doctor Vikrant Patil, Vimalkumar Jain, Prabhu sir, doctor Vaishnavi Patil, Prabhu madam आणि सदस्य उपस्थित होते.
khed येथील शिवतेज आरोग्य सेवा संस्था khed येथे महिला आणि बालविकास विभाग महिला आर्थिक विकास महामंडळ रत्नागिरी यांच्यातर्फे आयोजित करण्यात आलेल्या नवतेजस्विनी प्रदर्शन दोन हजार चोवीसचं उद्घाटन महाराष्ट्राच्या महिला बालकल्याण मंत्री अदिती तटकरे यांच्या हस्ते पार पडलं. या प्रदर्शन आणि विक्री कार्यक्रमात khed तालुक्यासह शहरातील बचत गट सहभागी झाले होते. सदर प्रदर्शनामध्ये खाद्यपदार्थ, मसाले, विविध हस्तकला, धान्य, पिठे तसेच शेवया, पापड, पर्स, पिशव्या, ज्वेलरी, चिवडा, काजू, लोणचं, मिरची पावडर, आगळ, आमसूळ, नाचणी, शीतपेय, हळद असे विविध प्रकारचे स्टॉल्स लावण्यात आले होते. या कार्यक्रमादरम्यान बचत गटांना बँक ऑफ इंडियातर्फे देण्यात आलेल्या धनादेशाचे अदिती तटकरे यांच्या हस्ते वाटप देखील करण्यात आले. सदर कार्यक्रमाला अण्णा कदम, तालुका प्रमुख सचिन धाडवे, महिला आघाडीच्या जिल्हा उपसंघटिका सुप्रिया पवार, सुकिवलीच्या सरपंच अक्षता चाळके, बाबाजीराव जाधव, अजय बिरवटकर, साधना बोत्रे, महिला आर्थिक विकास महामंडळाचे जिल्हा समन्वयक मेस्त्री पाटील यांच्यासह पदाधिकारी, कर्मचारी आणि बचत गटाच्या महिला मोठ्या संख्येने उपस्थित होत्या.
एक्सपायर झाली पाहिजे नाही, ही दक्षता तुम्ही बाळगणं गरजेचं आहे. आपण माविम आणि पोस्टल विभागाने करार केलेला आहे. ज्या ज्या वेळेला बचत गटाच्या माध्यमातून पोस्टाने बाहेर पाठवण्याची संधी येईल तर त्याला सवलती दरामध्ये, म्हणजे अगदी त्यांना जर इतर वेळेला शंभर रुपये असतील तर त्याच्या पन्नास टक्केपेक्षा जास्ती सवलत जर बचत गटाचे जर आपण पोस्टाने पाठवणार असू तर त्याला आपण पोस्टल विभागासोबत तो करार करून आपण मान्य करून घेतलेला आहे. त्यामुळे या गोष्टींचा तुम्ही अधिकाधिक लाभ घ्या. साधारणपणे तुमच्या पॅकेजिंगवर आपण भर द्या आणि ज्या गोष्टी मार्केटमध्ये विकल्या जातील त्याच्यावर तुम्ही भर देणं हे गरजेचं आहे. आम्ही Raigad जिल्ह्यामध्ये गेल्या सहा आठ महिन्यापासून एक उपक्रम राबवला की तुमचं गणपती असेल तर गणपतीच्या पूजेला लागणारं साहित्य याचे किट हे बचत गटाच्या माध्यमातून जर दिले, बनवले गेले तर त्याला सर्वात जास्ती विक्री होते.
महिला आर्थिक विकास महामंडळ अंतर्गत लोकसंचलित साधन केंद्र khed. महिला आर्थिक विकास महामंडळ हे सुवर्ण महोत्सव वर्ष असल्या कारणामुळे आणि मुख्यमंत्री सश महिला सशक्तीकरणचा जो कार्यक्रम आहे त्याच्या अंतर्गत शासनामार्फत हा कार्यक्रम राबवण्यात येतोय. हा कार्यक्रम लोकसंचलित साधन केंद्र khed यांच्यामार्फत राबवण्यात येत असून आपल्या ग्रामीण भागातले आणि khed तालुक्यापुरता हा मर्यादित कार्यक्रम आहे. ग्रामीण भागामधले जे काही बचत गट आहेत, जे बचत गट आज इतक्या वर्ष कार्यरत आहे आणि त्या बचत गटांच्या माध्यमातून जे महिलांना आपण कर्ज दिलेलं आहे आणि त्या कर्जांच्या माध्यमातून ज्या महिला बचत गटांच्या माध्यमातून कर्ज घेऊन जे उत्पादन करतात त्या उत्पादनांचं त्यांना मार्केट मिळावं किंवा त्यांना बाजारपेठ मिळावी याकरता मा माविमच्या माध्यमातून हा उपक्रम करण्यात येत आहे.
सदर कार्यक्रम हा चार दिवसांकरता असून खेडमधल्या आपल्या जास्तीत जास्त लोकांचा ह्या कार्यक्रमाला प्रतिसाद मिळण्याकरता आम्ही जागोजागी बॅनरसुद्धा लावलेले आहेत. तसंच ज्या महिला चार दिवस इथे राहणार आहेत त्यांचा सगळं सगळा खर्च हा महिला आर्थिक विकास महामंडळ यांच्या माध्यमातून राहण्याची सोय, म त्यांचं सगळी निवास व्यवस्था वगैरे या कार्यक्रमाच्या माध्यमातूनच केलेली आहे. आणि आमचा उद्देश हाच आहे की ह्या महिलांची इथे जो त्यांनी जे उत्पादन केलं आहे त्यांना मार्केट मिळावं, लोकांना समजावं की कुठले बचत गट आहेत आणि कुठल्या बचत गटांचं काय प्रोडक्ट आहे आणि त्या प्रो प्रोडक्टकरता आपल्याला जास्तीत जास्त बाजारपेठ त्यांना उपलब्ध कशी करून देता येईल, हा माविमचा आणि C M R C Khed यांचा उपक्रम आहे. सदर उपक्रमाला सगळ्यांनीच भेट द्या आणि भेट देऊन तुम्ही जास्तीत जास्त सहकार्य करा आणि महिलांच्या उत्पादनाची वस्तू खरेदी करून त्यांना सहकार्य करा आणि त्यांची जी इच्छा आहे किंवा त्यांची जी उमेद आहे या आपल्या सगळ्यांच्या प्रोत्साहन दे दिल्यानंतरच त्यांची उमेद वाढणार आहे आणि त्यांना चांगला प्रतिसाद सुद्धा मिळणार आहे. सदर कार्यक्रम हा शिवतेज संस्था इथे आहे, कोविड सेंटर म्हणून इथे जे झालेलं आहे तिथे आपण हे घेतलेलं आहे. तळ्याच्या वाकणामध्ये हे आहे आणि सदर कार्यक्रम पंधरा ते अठरा दरम्यान असणार आहे. सकाळी नऊ ते संध्याकाळी नऊ वाजेपर्यंतचा हा कार्यक्रम आहे. तसेच कार्यक्रमामध्ये मनोरंजन पण पर कार्यक्रम सुद्धा ठेवलेले आहेत. मनोरंजन कार्यक्रमाचा वेळ संध्याकाळी सात वाजल्यापासून रात्री दहा वाजेपर्यंत असणार आहेत. तर खेडवासियांनी आणि इतर भागातल्या लोकांनी पण ह्या कार्यक्रमाचा जास्तीत जास्त लाभ घ्यावा आणि मनोरंजन कार्यक्रमाची सुद्धा जी संधी आपल्या पुढे आहे तर त्याचा सुद्धा लोकांनी लाभ घ्यावा ही सगळ्यांना विनंती. आपण या स्थळाला भेट देऊन महिलांनी जे पदार्थ उत्पादन केलेले आहेत त्याची जास्तीत जास्त खरेदी करून त्यांना प्रोत्साहन द्यावं ही मी तुम्हाला विनंती करते. धन्यवाद.
khed तहसील कार्यालयात जागतिक ग्राहक दिन उत्साहात साजरा करण्यात आला. अखिल भारतीय ग्राहक पंचायतच्या khed तालुका शाखेच्या वतीने khed ग्राहक पंचायतचे तालुका अध्यक्ष सचिन मोरे यांच्या अध्यक्षतेखाली पंधरा मार्च हा जागतिक ग्राहक दिन साजरा करण्यात आला. यावेळी ग्राहक पंचायतचे कोकण प्रांत कार्यकारिणी सदस्य श्रीकांत चाळके यांनी ग्राहक दिनाचं महत्त्व आणि उद्दिष्ट, ग्राहकांची कर्तव्ये यावर सखोल मार्गदर्शन केलं. यावेळी khed ग्राहक पंचायतचे सचिव विजय येरुणकर, सहसचिव अजित तटकरे, कोषाध्यक्ष दिवाकर प्रभू, तहसील पुरवठा विभागातील अधिकारी नामदेव काळबोंडे तसेच रुपेश पाटणे, बाळकृष्ण चाळके आणि khed तहसीलदार कार्यालयातील अधिकारी कर्मचारी यांच्यासह ग्रामस्थ, ग्राहक वर्ग मोठ्या संख्येने उपस्थित होते.
गोरेगाव म्हसळा रस्त्यावरती तांभाणे करांबे फाट्याजवळ रिक्षा आणि कारचा अपघात झाला. यामध्ये पाच जण जखमी झाल्याची घटना घडली. तरी जखमींना प्राथमिक उपचारासाठी ग्रामीण रुग्णालय म्हसळा येथे दाखल करण्यात आलं. तेथील वैद्यकीय अधिकाऱ्यांनी व्यवस्थित चौकशी न करता फक्त प्रथम उपचाराच्या आधारावरती जखमींना माणगाव उपरुग्णालयामध्ये सिटी स्कॅन आणि एक्सरे काढण्यासाठी सांगितलं. या जखमींना दुर्लक्षित करत दोन तास प्रतीक्षेत ठेवल्याचा आरोप या रुग्णांनी केलाय. हा संपूर्ण प्रकार स्थानिक मनसेच्या अधिकाऱ्यांपर्यंत पोहोचला असता मनसेनं त्वरित धाव घेत रुग्णालयातील अधिकाऱ्यांना धारेवर धरलं. जनतेचा लाखो रुपयांचा निधी खर्च करून क्ष-किरण सुविधा आणि उपलब्ध करण्यात आली आहे, पण क्ष-किरण तंत्रज्ञ पद हे रिक्त असल्याने ती मशीन धूळ खात पडली आहे आणि याचा नाहक त्रास सामान्य जनतेला सोसावा लागतोय. त्यामुळे अशा बेजबाबदार अधिकाऱ्यांवरती कारवाई न झाल्यास गंभीर परिणामास सामोरं जावं लागेल असा इशारा मनसेचे तालुका अध्यक्ष सौरभ गोरेगावकर यांनी दिलाय.
दोन तीन तास झाले तुम्हाला दवाखान्यात ठेवले नाही इथं आणि पाठवत नाहीत, ॲम्ब्युलन्स नाही इथं. तुमच्या हाताला हे बघा, इथं पण ला इथं पण इजा झाली आणि इकडं पण झाली इजा तुमच्या.
इथं झाले.
हे बघा, इथं पण झाले आणि तुमचा हात फ्रॅक्चर आहे, डोक्याला लागले. तरी इथले काही ब ॲम्ब्युलन्स डॉक्टरनी बोलवली नाही. त्यांनी ते एकशे दोन तरी अवेलेबल केली पाहिजे होती. मॅटर्निटी जी असते ती एमर्जन्सीला ती घेऊन जाऊ शकतात. एक बाई नुसती इकडं आजारी पडलेली आहे, अति तिला अपघात होऊन तिचा लागलेला आहे तिला, तरी तिथं डॉक्टर आणि काही सुविधा देत नाहीत. हा दवाखाना बघा आता आपण, हा म्हसा ग्रामीण रुग्णालय आहे आणि इकडं काहीच सुविधा नाही.
आमदार योगेशदादा कदम यांच्या माध्यमातून सध्या विकास कामांचा धूमधडाका सुरू आहे. आमदार योगेशदादा कदम यांच्या प्रयत्नांतून मंजूर झालेल्या चाकाळे गावठाण बौद्धवाडी रस्ता सुधारणा आणि डांबरीकरण करणे या अंदाजपत्रकीय रक्कम वीस लाख रुपयांच्या विकास कामांचं भूमिपूजन येथील सरपंचांच्या हस्ते संपन्न झालं. यावेळी माजी बांधकाम सभापती अण्णा कदम आणि शिवसेना तालुका प्रमुख सचिन धाडवे, शाखा प्रमुख, शिवसेना पदाधिकारी आणि कार्यकर्ते देखील यावेळी मोठ्या संख्येने उपस्थित होते. स्वामी सेवक नायब तहसीलदार प्रमोद लाड यांचा सेवानिवृत्तीचा कार्यक्रम आयोजित करण्यात आला होता आणि या निमित्ताने श्री स्वामी समर्थ सेवा मंडळ यांच्या वतीने श्री स्वामी समर्थ मंदिर khed येथे नायब तहसीलदार प्रमोद लाड यांचा यथोचित सत्कार करण्यात आला. यावेळी खेडमधील श्री स्वामी समर्थ सेवा मंडळाचे स्वामी सेवक मोठ्या संख्येने उपस्थित होते.
येणाऱ्या लोकसभा आणि विधानसभेच्या निवडणुका तसेच राहुल गांधींच्या भारत जोडो न्याय यात्रेच्या मुंबईतील सभेसाठी dapoli मध्ये स्थानिक पदाधिकाऱ्यांची बैठक संपन्न झाली. khed dapoli मंडणगडमधील काँग्रेसच्या प्रमुख पदाधिकाऱ्यांनी जिल्हा अध्यक्ष अविनाश लाड आणि माजी आमदार मोकल यांच्या प्रमुख उपस्थितीत dapoli पेन्शनर हॉल येथे सदर बैठक आयोजित केली होती. यावेळी khed शहर अध्यक्ष अनिल सदरे यांच्यासह विविध पदाधिकारी आणि मान्यवर या बैठकीला उपस्थित होते. वेळ झाली आहे इथेच थांबण्याची. तुम्ही पाहत रहा deepvahini.